आणि आता बातमी आहे हुडहुडी भरवणाऱ्या थंडीची. गेल्या काही दिवसांपासून राज्यामध्ये थंडीचा जोर कायम होता, मात्र आता मुंबईमध्ये थंडीचा पारा कमी झालाय. त्यामुळे ठिकठिकाणी पेटवलेल्या शेकोट्या दिसतात. रात्री उशिरा मुंबईच्या वेगवेगळ्या भागात बीएसटी, एसटी आणि रिक्षा चालक शेकोटी पेटवून त्याची ऊब घेताना दिसतात. तर नवी मुंबईत सुद्धा किमान तापमानात 15 अंशांच्या आसपास पोहोचलंय. हा पारा आणखी खाली उतरण्याची सुद्धा शक्यता आहे. तर तिकडे ठाण्यात सुद्धा 17 अंश Celsius तापमानाची नोंद झाली आहे. थंडी वाढली आहे, त्यामुळे लोक स्वेटर आणि कानटोपी, हातमोजे घालून घराबाहेर पडताना दिसतात. तसंच बागांमधनं व्यायाम करण्यासाठी नेहमी जेवढी गर्दी असते तशी मात्र आता दिसत नाहीये. थंडी वाढल्यानं या संख्येत घट झाली आहे. तर पुण्यामध्ये थंडीची तीव्रता कायम आहे. शहरात मंगळवारी या हंगामातील नीचांकी म्हणजेच 8.1 अंश Celsius इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. त्यामुळे राज्यातली ही हुडहुडी कायम आहे आणि अर्थातच हवामान विभागानं वर्तवलेला हा अंदाज खरा ठरतोय.
मुंबई, नवी मुंबई आणि ठाण्यामध्ये हवामान खात्याने अंदाज वर्तवलेला आहे की तापमानात मोठ्या प्रमाणात घट होणार आहे. आपण पाहू शकतो सध्या आपण ठाण्यातील तीन हात नाकाच्या परिसरातील असणाऱ्या म्हणजेच या ईस्टर्न एक्सप्रेसच्या हायवेच्या बाजूला असणाऱ्या गार्डनमध्ये लोक सकाळी जॉगिंग वॉकला येत असतात. सिनियर सिटीजन म्हणा या तरुण मंडळी जॉगिंगसाठी येत असतात. या ठिकाणी बघायला गेलं तर अनेकांनी स्वेटर्स, कानटोप्या अशाच प्रकारचं घालून परिधान करून घराच्या बाहेर पडलेले आहेत. तर ठाण्यामध्ये देखील 17 अंश Celsius डिग्रीची तापमानाची नोंद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पहाटेच्या वेळेस लोक बघायला गेलं तर घराच्या बाहेर पडून मॉर्निंग वॉकसाठी येत असतात आणि याच मॉर्निंग वॉकची मजा आणि याच गुलाबी थंडीची मजा लुटण्यासाठी लोक बाहेर पडलेले आहेत. आणि चांगल्याच प्रकारचा जो थंडीचा तडाखा या ठिकाणी जाणवत आहे, त्यामुळे नक्कीच या थंडीचा आनंद देखील नागरिक लुटत आहेत. परंतु एकीकडे आता हाच असाच पारा मध्ये घट होत चालली तर नक्कीच अजून पुढे मोठ्या प्रमाणात थंडीची लाट या ठिकाणी दिसू शकते. गणेश सुराट, TV9 Marathi, Thane.